कर्तन केले. हिंदू धर्मामध्ये एक असा गैरसमज आहे की शेंडी नसावी म्हणजे हे अपशकुन असतं, शेंडी असली पाहिजे. परंतु हिंदू धर्मीयांना हे माहिती असलं पाहिजे, आपले आद्य शंकराचार्य त्यांनी काय सांगितलं? शिखासूत्रम वपनम कुर्यात. शेंडी आणि जानवं काढल्याशिवाय संन्यासच होत नाही, हे आद्य शंकराचार्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून ती परंपरा, हिंदू परंपरा, शंकराचार्यांची परंपरा महानुभाव पंथ आज तागायत सांभाळत आहे. बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती नसतात आणि काहीतरी म्हणून जातात, हे शेंडी काढतात अमकं तमकं. बंधूंनो, शास्त्र पाहिलं पाहिजे. आज ज्ञानेश्वरी काय सांगते? ज्या ज्ञानेश्वरीचं मूळ नाव भावार्थ दीपिका, त्या भावार्थ दीपिकेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज, एक भक्ती करतो एक भक्तीर्विशिष्यते, असं त्या ज्ञानेश्वरीत सांगितलेलं आहे. आणि म्हणून महानुभाव पंथ सर्व देवी देवतांचा आदर करीत करीत एक निष्ठ भक्ती करतो, ती परमेश्वराची करतो. महानुभाव पंथाबद्दल बरेचसे गैरसमज आहेत आणि ते गैरसमज असे काही पसरविल्या गेलेले आहेत, कारण ही परंपराच आहे की एखाद्या धर्माचं कुठलीही गोष्ट चांगली होत असली तर काहींना एक सवय असते. आज आपण पाहत आहोत टेलिव्हिजनवर शंकराचार्यांचं त्या माघ स्नानाचं काय चाललेलं आहे. ही परंपराच असते, परंतु आपल्याला काय घ्यायचं, त्यातले सद्गुण घ्यायचे आहे. कोणत्याही गोष्टीचे आपण गुण घेतले पाहिजे आणि त्यातलं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदु. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदु, आणि पुढे म्हटलेलं आहे की सर्व कर्म फलत्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणा. त्याग आणि संन्यास याला विद्वानांची दोन मतं सांगितलेली आहेत 18व्या अध्यायामध्ये दुसऱ्या श्लोकात. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की असा काय प्रकार आहे. वास्तविक संन्यास म्हणजे त्याग, परंतु तरीही भगवान श्रीकृष्णांनी त्यागाला वेगळ्या विद्वानांचं मत आहे आणि संन्यासाला वेगळ्या विद्वानांची व्याख्या आहे, अशी व्याख्या त्यांनी सांगितलेली आहे. थोडंसं बोलताना त्रास होतो सर्दीमुळं.
परंतु आता वास्तविक पाहायला गेलं तर काम्यानाम कर्मणाम न्यासम, काम्य कर्म, काम्य कर्म म्हणजे काय? सहेतुक कर्म. सहेतुक कर्म त्याचा त्याग केल्यानंतर तुम्हाला संन्यास म्हणता येतो. परंतु सर्व कर्मफळाचा त्याग जर केला तर त्याला त्याग असं म्हणता येतं. म्हणजेच दोन्हीही व्याख्या कशा संन्यास याला पूरक आहेत हे त्यांनी अनेक विद्वानांना पुढं करून भगवान श्रीकृष्णांनी प्रतिपादन केलेलं आहे. वास्तविक पाहायला गेलं तर त्यागे एव सुखम न तु भोगे. आम्ही आमच्या स्वतःकडे कधी अवलोकन करीत नाहीत. आम्ही असं म्हणतो की संसार करावा, चांगली गोष्ट आहे, पण संसारानंतर आपली संन्यासावस्था व्हायलाच पाहिजे. ती कशी की ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम ही वैदिक परंपरा आहे. महानुभाव पंथ काय करत आहे? तो तेच सांगतो, बाबांनो तुम्ही संसार केला, आता शेवटचे क्षण संन्यासाश्रमात द्या. आणि स्वतः शंकराचार्यांनी वयाच्या 8व्या वर्षी संन्यास घेतलेला आहे. हा आदर्श आहे. बालवयात घ्यायला फार भाग्य लागतंय, पूर्व पुण्याई लागते. कारण असं म्हटलेलं आहे की बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते. अनेक जन्मानंतर ज्ञानी मला प्राप्त होतो. परंतु ज्ञानी जरी प्राप्त होत असला तरी त्याला पुष्कळ कसोटीतून जावं लागतं. आणि म्हणून त्यांनी प्रयत्न करायचा असतो, त्याला पुढे यश येत असतं. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतते सिद्धये. हजारो माणसामध्ये एखादा संन्यासाबद्दल प्रयत्न करतो, माहिती मिळवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानंतर यततामपि सिद्धानाम, प्रयत्न करणारामध्ये एखादा मला जाणतो. कश्चिन्मा व्यक्ती तत्वतः. पहा, लक्षात घ्या. आणि अशा हजारो जाणणाऱ्यामध्ये एखादा संन्यास घेत असतो आणि अशा हजारो संन्यास घेण्यामध्ये एखादा ईश्वर प्राप्तीला जात असतो.
अहो, कार्यक्रम आहे का? कार्यक्रम आहे का ना?
एवढे दुर्लभ आहे. ही ज्ञानेश्वरी सांगायली, ही मी नाही सांगायलो. ज्यांनी ज्ञानेश्वरीचे श्लोक वाचलेले आहेत संस्कृत, त्यांना हे निश्चित माहिती असेल काय सांगायले. म्हणजे ज्ञानेश्वरी ही गीतेची टीका आहे. त्याचं मूळ नाव आहे भावार्थ दीपिका. संत ज्ञानेश्वर म्हणतात मी हे भावार्थ लिहित आहे शब्दाचा. आणि त्या काळात लोकांना शिक्षण नव्हतं, म्हणून त्यांनी समाजावर खूप मोठा उपकार केला. अभंगामधून, गेयवाणीतून तुमच्या पर्यंत पोहोचविलेली आहे. पण त्याला तुम्ही जाना, नुसतं त्याचं भजन पूजन पारायण जर केलं तर त्यातून काय करणार?
जे सांगितलेलं आहे ते जर आपल्याला अवगत झालं नाही तर काय होणार? म्हणून प्रत्येक हिंदू धर्मीयांनी त्याचं निश्चितच काय सांगितलं ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आता या काळामध्ये सगळीकडं सगळ्या भाषेतील भाषांतरं झालेली आहेत. पण असो बंधूंनो, वेळ बी खूप झालेला आहे आणि आमच्या आदरणीय अध्यक्षांचं बहुमूल्य वेळ त्यांनी देऊन या ठिकाणी ते इथं आलेले आहेत. खरोखर ते धन्यवादास पात्र आहे. त्याचप्रमाणे हा कार्यक्रम घेणारे आमच्या तपस्विनी द्रौपदाबाई आणि तपस्विनी सुरेखाबाई, आदरणीय परमपूजनीय.